आई, काय बनवते आज?
मी आहे ना आज हे पोहे घेतल्यात, पण मी पोहे नाही बनवणार आहे आज. ह्या पोह्यापासून आहे ना मी वेगळा नाश्ता बनवणार आहे आज. तर त्यासाठी आहे ना एक बाऊल आहे ना पोहे घेतलेत मी. त्याच्यासाठी एक वाटी रवा घेतला आहे आणि 3 बटाटे घेतल्या, 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर हे साहित्य घेतलं आहे मी. हे मिरची आहे ना धुवून मस्त 2-3 पाण्याने धुवून घेतलेले आहेत हे पोहे. कापून आहे ना ह्याला भिजवून घेऊयात, तोपर्यंत भिजते तोपर्यंत हे कापून घेऊयात आपण मिरची कोथिंबीर. अशी बारीक कापून घ्यायची मिरची. घेणार आहे अद्रक नाही जास्त घेणार आहे. अद्रक टिचून घेऊयात आपण, कापून घेतलं तरी चालतंय, पण मी लसूण आणि बारीक करून घेणार आहे. थोडासा लसूण घेणार आहे एवढा आणि एवढं अद्रक घेणार आहे. बारीक कट करून टाकलं तरी बी चालतं, पण ते मला आवडत नाही म्हणून मी चिचून घेते असं बारीक. भिजले ते पोहे आता ह्याला आहे ना आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ, कारण असं मळायला थोडंसंही होईल, तर आपण वाटून घेऊयात बारीक. हे धुवून आहे ना हे पोहे असे जरा थोडं निबर झालेत ना, आता आपण थोडंसं ओलसर केलं ना म्हणजे पटकन वाटण असं. तर हे असं पाणी टाकून वाटून घेऊयात आपण याला. मस्त झालं असं. याला आता काढून घेऊयात चमच्याने.
हे आहे ना बटाटा आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. खिसून घेतला तरी चालतोय, खिसला तरी छान होते, पण मी बारीक करून घेते आता मिक्सरमध्येच. बटाटा असा एकदम पेस्ट करून घेतली, बारीक करून घेतली, ते ह्याच्यात टाकून देणार आहे मी. ही हिरवी मिरची कोथिंबीर ह्याच्यात टाकून देऊयात आपण. हे अद्रक लसूणची पेस्ट हे पण टाकूया त्याच्यात. थोडंसं मीठ आणि ही धना पावडर, लाल मिरची पावडर हे पण टाकूयात आपण ह्याच्यात. एक जीव करून घेऊयात आपण. यात मीठ थोडंसं कमी पडेल तर मीठ टाकून घेऊयात आपण याच्यात अजून, कारण मीठ मगाशी थोडंसं टाकलं ना आपण त्याच्यात. असं मळून घेऊयात आपण हे. एक दोन चमचे आपण गरा टाकून घेऊयात, जास्त नाही. मैदा टाकला तरी बी चालतो, पण मी गरा टाकला. आणि पोहे आहे ना भिजवून लगेच्या लगे बारीक केलं तरी चालते, न वाटता नुसतं भिजवले आणि बारीक केलं तरी चालेल, नाही का. भिजवायचं, पाण्यातनं काढला का बारीक करून घ्यायचं लगेच. तेल गरम करायला ठेवलं, तोपर्यंत पीठ पण भिजतंय चांगलं, मस्त झालंय पीठ पण. असंच मळून घ्यायचं पीठ मस्त असं.
करून घ्यायचं असं असं करून घ्यायचं. टाकून घेऊयात आपण असं. टाकताना ना एकदाच जास्त नाही टाकायचं, ते जास्त टाकल्यामुळं मग ते नाही का असं विचारल्यासारखं होतं. थोडं थोडं टाकून घेतलं ना म्हणजे व्यवस्थित तळतं मग ते. हे माझ्याकडनं जास्त झालं ना, एकदाच टाकले मी 5-6. हे झालंय आपलं करून पूर्ण तयार झालं. आता हे ताट पण माझं सजवून होत आहे. सॉस घेऊयात आपण. हे का हे मस्त असं सॉस बरोबर मस्त लागते खायला, कुरकुरीत झाले ते. हे का असे असे सॉफ्ट झाल्यात आणि कुरकुरीत पण झाल्यात, मस्त झालं ते असं. ठीक आहे. तर हा आपला नाश्ता तयार आहे.